नमस्कार, या व्हिडिओच्या माध्यमातून सेविका मदतनीस, मिनी सेविका यांच्यासाठी मोठी अपडेट आहे. या जिल्ह्यात वेळापत्रकमध्ये बदल करण्यात आले. कोणत्या जिल्ह्यामध्ये एक एप्रिलपासून अंगणवाडी ओपन करण्याची वेळापत्रक काय असेल आणि बंद करण्याची वेळापत्रक काय असेल आणि कोणत्या वेळेस कोणतं काम करायचं ते आपण या व्हिडिओच्या माध्यमातून बघायचं आहे. तत्पूर्वी चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर सबस्क्राईब करून घ्या. असेच नवनवे व्हिडिओचे अपडेट तुमच्यापर्यंत पोहोचत राहील. व्हिडिओला स्किप करू नका, व्हिडिओ पूर्ण पहा, तेव्हाच तुम्हाला या ठिकाणी सर्व टाइमटेबल समजेल. कोणत्या जिल्ह्याचं टाइमटेबल आले. आपण या चॅनलवरती प्रत्येक जिल्ह्याचे जसजसं अपडेट मिळेल तसं मी व्हिडिओ अपलोड करेल. तर या जिल्ह्याचं वेळापत्रक आले, तर कोणत्या तारखेपासून वेळ बदल बदलण्यात आले ते आपल्याला डिटेलमध्ये बघायचं आहे. चला तर आपण व्हिडिओ स्टार्ट करू. महिला व बाल विकास विभाग, तळमजला, जिल्हा परिषद गडचिरोली. हे जे वेळापत्रक आहेत हे परिपत्रक कोणत्या जिल्ह्याचं आहेत? गडचिरोली जिल्ह्याचे आहेत. गडचिरोली जिल्ह्यामध्ये अंगणवाडी केव्हा ओपन करायची आणि केव्हा बंद करायचं आणि कोणत्या वेळेस काम करायचं ते आपल्याला बघायचं आहे. तर बघा, दिनांक पंचवीस तीन दोन हजार पंचवीसला हे परिपत्रक काढण्यात आले. या परिपत्रकमध्ये जावक क्रमांकसुद्धा देण्यात आले आणि तुम्हाला जर काही शंका असेल किंवा तुम्हाला काही डाऊट असेल तर तुम्ही दूर या कॉन्टॅक्ट नंबरवरती कॉल करू शकता किंवा या ईमेल I डीवरती सुद्धा तुम्ही मेल करू शकतात. बाल विकास प्रकल्प अधिकारी, ग्रामीण आदिवासी सर्व, गडचिरोली सर्व. विषय काय देण्यात आले? गडचिरोली जिल्ह्यातील अंगणवाडी केंद्राच्या कामकाजाच्या वेळेत बदल करण्याबाबत हे परिपत्रक आहे. संदर्भ कोणत्यानुसार असेल? महाआयुक्त नवी मुंबई यांचे कार्यालय पत्र क्रमांक तेरा सदुसष्ट दिनांक एकवीस तीन दोन हजार पंचवीसनुसार हे वेळापत्रक तयार करण्यात आलं आहे. हे परिपत्रक आहे. उपरोक्त संदर्भ या विषयान्वये सूचित करण्यात येते की गडचिरोली जिल्ह्यातील तीव्र उन्हाळा सुरू होत असल्याने जिल्ह्यातील अंगणवाडीतील बालकांना व इतर लाभार्थ्यांना अंगणवाडी केंद्रातील विविध सेवांचा लाभ घेता यावा व त्यांना तीव्र उन्हाळ्यापासून संरक्षण मिळावे याकरिता संदर्भातील पत्रामधील दिलेल्या निर्दे दिशानिर्देशनानुसार दिनांक एक एप्रिल दोन हजार पंचवीस ते तीस जून दोन हजार पंचवीसपर्यंत अंगणवाडीतील कामकाजाची सक कामकाजाची सकाळची वेळ असेल सात पंधरा ते एक पंचेचाळीसपर्यंत करण्यात येत आहे. तर बघा, कोणत्या तारखेपासून लागू करण्यात करण्यात येणार आहे हा वेळापत्रक? एक एप्रिल दोन हजार पंचवीस ते तीस जून दोन हजार पंचवीसपर्यंत तुमची अंगणवाडी ओपन करण्याची वेळा वेळापत्रक काय असेल, वेळ काय असेल ओपन करण्याची, तर सात पंधरा ला तुम्हाला अंगणवाडी ओपन करायचे आणि एक पंचेचाळीसपर्यंत तुम्हाला अंगणवाडी बंद करायची आहे. आता कोणतं काम कोणत्या वेळेस करायचं आपण प्रत्येक व्हिडिओमध्ये पाहिलं आहे, ते या व्हिडिओमध्ये सुद्धा आपल्याला बघायचं आहे. खालील वेळापत्रकाप्रमाणे अंगणवाडी केंद्रातील दैनंदिन कामकाजात सुरू ठेवावे. आता या ठिकाणी बघा, एकूण आठ मुद्दे देण्यात आले. पहिला मुद्दा आहे अंगणवाडी उघडणे व पूर्वतयारी करणे. निर्धारित वेळ देण्यात आले सा सात पंधरा ते साडेसातपर्यंत तुम्हाला काय करायचं, अंगणवाडी व उघडायची आहे आणि पंधरा मिनिटात तुम्हाला हे काम करायचं आहे. दुसरं असेल पूर्वशालेय शिक्षण काय असेल, पूर्वशालेय शिक्षण कोणत्या वेळेस साडेसात ते साडेआठपर्यंत तुम्हाला साठ मिनटं याच्यावर काम करायचं, पूर्वशालेय शिक्षणवरती तुम्हाला काम करायचं आहे. तीन नंबर आहे अंगणवाडीतील लाभार्थ्यांना सकाळचा नाश्ता वाटप केव्हा करायचं आहे, कोणत्या वेळेस करायचं, साडेआठ ते आठ पंचेचाळीसपर्यंत तुम्हाला सकाळचा नाश्ता तुम्हाला त्या ठिकाणी द्यायचं आहे पंधरा मिनटं. चार नंबर आहे पूर्वशालेय शिक्षण आठ पंचेचाळीस ते साडेदहापर्यंत एकशे पाच मिनटं तुम्हाला पूर्वशालेय शिक्षण हे काम करायचं आहे, तुम्हाला एकशे पाच मिनटंपर्यंत तुम्हाला काम करायचं आहे. पाच नंबर असेल अंगणवाडीतील लाभार्थ्यांना गरम ताजा आहार वाटप केव्हा करायचं आहे, कोणत्या वेळेस करायचं आहे, साडेदहा ते अकरापर्यंत तीस मिनटं तुम्हाला गरम आहार वाटप, ताजा आहार वाटप तुम्हाला तीस मिनटं करायचं आहे. सहा नंबर आहे रेकॉर्ड लिहिणे तसे पोषण ट्रॅकरचे नोंदी अद्ययावत करण्यासाठी तुम्हाला स सकाळी अकरा ते अकरा पंचेचाळीसपर्यंत पंचेचाळीस मिनटं तुम्हाला पोषण ट्रॅकरवरती जे नोंदणी असेल, रेकॉर्ड असेल, जे तुमचं जे असेल ते तुम्ही काम करू शकतात. सहा नंबर असेल, सात नंबर असेल संदर्भ सेवा सकाळी अकरा पंचेचाळीस ते दुपारी बारा प पंधरापर्यंत तुम्हाला तीस मिनिट तुम्हाला कोणतं संदर्भ सेवा हे काम करायचं आहे. आणि आठ असेल गृहभेट गरोदर स्त्रिया, स्तनदा माता तसेच कमी वजनाच्या कुपोषित बालकांच्या आहार व आरोग्यविषयक मार्गदर्शन मार्गदर्शन विषयक मार्गदर्शन समुपदेशन इत्यादी विविध सेवा उपक्रम तुम्हाला दुपारी बारा पंचेचाळीस ते दुपारी एक पंचेचाळीसपर्यंत नव्वद मिनिटे तुम्हाला हे काम करायचं आहे. या पद्धतीने वेळापत्रक असेल एक एप्रिल ते तीस जूनपर्यंत तुम्हाला या पद्धतीने काम करायचं आहे आणि यावेळेस तुम्हाला अंगणवाडी ओपन करायचं आहे. उपरोक्त कालावधी ओळखता एक जुलै दोन हजार पंचवीस ते एकतीस मार्च दोन हजार पंचवीसपर्यंत अंगणवाडी कामकाजाची वेळ संदर्भ पत्रामध्ये ठरवून दिलेल्या वेळापत्रकानुसार सकाळी साडेनऊ ते दुपारी चार वाजेपर्यंत असे सहा तास तीस मिनटं एकूण तीनशे नव्वद मिनटं तुम्हाला काम करावं लागेल. ही वेळ केव्हा असेल, जेव्हा तुमचं जून महिना येणार आहे तेव्हा तुम्हाला साडेनऊ वाजता तुम्हाला अंगणवाडी ओपन करायचे आणि चार वाजेपर्यंत तुम्हाला अंगणवाडी सुरू ठेवायची आहे. चार वाजता क्लोज केल्यानंतर तुम्हाला एकूण किती तास काम करायचं आहे अंगणवाडी पूर्ण दिवसाचं सहा तास तीस मिनटं म्हणजे नव्वद तीनशे नव्वद मिनटं तुम्हाला अंगणवाडीमध्ये काम करायचे आहे.
या पद्धतीने हे सर्व टाइमटेबल देण्यात आले, प्रति देण्यात आले. बघा, आयुक्त एकात्मिक बालविकास सेवा योजना रायगड भवन मुंबई यांना माहितीस्तव सविनय सादर केले आहे. दुसरा विभागीय उपायुक्त महिला बालविकास नागपूर विभाग नागपूर यांना माहितीस्तव सविनय सादर केला आहे. उप उपमुख्य कार्याधिकारी जिल्हा परिषद गडचिरोली यांना माहिती सविनय सादर केले आहे. सर्व साम सर्व मान्यताप्राप्त अंगणवाडी कर्मचारी संघटना जिल्हा गडचिरोली यांचं हे सर्व तुम्हाला या ठिकाणी प्रति दिसत आहे. आता हे हे बघा, सुहास गांडे गाडे मुख्य कार्याधिकारी जिल्हा परिषद गडचिरोली यांचे सिग्नेचर आहे, तुम्ही बघू शकता. तुम्हाला अंगणवाडीचे कुठलेही अपडेट हवे असेल किंवा कुठल्याही भरतीचे अपडेट हवे असेल किंवा त्याचं ऑनलाईन ॲप्लिकेशन कसं फिलअप करायचं तेही व्हिडिओ मी या चॅनलवरती अपलोड करत असतो. तर चॅनलला सबस्क्राईब करून घ्या, वेळोवेळी तुम्हाला अपडेट मिळत राहील. आणि चॅनल सबस्क्राईब करायला पैसे लागत नाही, फक्त सबस्क्राईब आणि बेल आयकॉन प्रेस करून ठेवा. वेळोवेळी तुम्हाला चांगली माहिती तुमच्यापर्यंत पोहोचवण्याचा प्रयत्न करेल. आता हे आपण हे सर्व जिल्ह्याचं वेळोवेळी मी तुम्हाला जसं जसं प्रत्येक जिल्ह्याचं अपडेट मिळेल तसं मी या चॅनलवरती व्हिडिओ अपलोड करेल. काही जिल्ह्याचं व्हिडिओ काही जिल्ह्याचं वेळापत्रक आलं होतं त्याचं व्हिडिओ मी अपलोड केलं आहे. काही जिल्ह्यामध्ये एप्रिल महिन्या येण्या अगोदरच त्यांचं जे परिपत्रक काढण्यात आलं होतं ते पत्रे परिपत्रक का लागू करण्यात आलं, कारण त्यांच्या त्या ठिकाणी टेम्परेचर तापमान ता तापमानानुसार महिला बालविकास विभागाने ते परिपत्रक तयार करून दिले. त्यांचे पाच दिवसा अगोदर आहे किंवा दहा दिवसा अगोदर आहे, जसं टेम्परेचर असेल. बहुतेक मला वाटतं की सोलापूर जिल्ह्याचं लवकरात लवकर तयार करण्यात आले वेळापत्रक, कारण त्यांचं एक एप्रिल येण्यापूर्वीच त्यांचं परिपत्रक हे वेळापत्रक अंगणवाडी ओपन करण्याचे वेळापत्रक लागू करण्यात आले आणि त्यांचंही आपण वेळापत्रक या चॅनलवरती पाहिलं आहे. तुम्ही तो व्हिडिओ बघायचा असेल तर बघू शकता. आणि तुम्हाला भरतीबद्दल किंवा कुठल्याही फील्डमध्ये तुम्हाला काही डाऊट असेल तर तुम्ही कमेंट करू शकता. कमेंट केल्यानंतर मी त्या कमेंटवरती मी व्हिडिओ तयार करेल. तर तुम्ही चॅनल सबस्क्राईब करून घ्या. जय हिंद, जय महाराष्ट्र.